तो जुना काय केला?
देऊन टाका त्या पोराला, तो उलटासवाला. त्यांनी मग त्याच्या घरी घेऊन गेला तो.
हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे दहा एप्रिल आणि आज आहे स्वामींचा प्रकट दिन. तर त्यानिमित्ताने मी आज स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आली आहे मठात. तर इथे आल्याच्या नंतर मी कसं आहे इकडे सर्व गर्दी वगैरे आणि स्वामींचं दर्शन घेण्यासाठी किती भाविक आले तिथे हे सर्व तुम्हाला दाखवते. आपला ब्लॉग असा कंटिन्यू राहील आणि नंतर मी तुम्हाला सांगेल घरी गेल्याच्या नंतर इन डिटेल सर्व. तर चला आपण निघूया दर्शनाला. आणि ही लाईन आहे मठात जाण्यासाठी, स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. इथून जी लाईन लागली आहे ती खूप पुढपर्यंत म्हणजे मठापर्यंत आहे. तर तुम्हाला दाखवते मी ती लाईन आता मठापर्यंतची केवढी मोठी आहे ती. संपूर्ण दोन ते अडीच तास आम्ही लाईनीत उभं राहिल्याच्या नंतर मठाजवळ पोहोचलो आहे. आता थोड्याच वेळात आमचं स्वामींचं दर्शन पण होईल आणि आता आरती पण चालू होणार आहे स्वामींची. आता आरती झाली आणि आता परत दर्शनाची रांग सुरू झाली आहे. आता आम्ही सुद्धा दर्शन करून घेतो. आरती आधी अटेंड केली आणि मग आता दर्शनासाठी इथे उभं राहतोय. छान डेकोरेशन केलंय मस्त असं. रांगोळी पण खूप छान काढली आहे. परत दाखवेन तुम्हाला बाहेर दर्शन करून आल्याच्या नंतर. आता दर्शन करून घेतो स्वामींचं.
खूप छान असं दर्शन पण झालं स्वामींचं. आणि इथे ही रांगोळी आहे स्वामींची काढलेली. तिथे त्या ज्यांनी रांगोळी काढली त्यांचं इन्फॉर्मेशन पण दिली, नंबर आणि नाव पण दिलं आहे. खूप छान आहे रांगोळी, खरंच असं वाटतं की तिथे ना असं पेंटिंगच ठेवल्यासारखी वाटते. आता प्रसाद घेतो.
घालून घे जवळी माये, वत्सलतेचा वारा
हो, प्रसाद घेतला, दाखवा. शिरा पण दिलाय, बुंदी आहे, केळ आहे प्रसादामध्ये.
गजर करूया नामाचा हो स्वामी समर्थ.
देणार देणार, हळू ओरडू नको.
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अजून पण खूप गर्दी आहे, म्हणजे खूप लाईनच चालू आहे अजून पण. स्वामी भक्त अजून पण लाईनीत आहे. आणि मी इथे येते सारखी ह्या मठामध्ये, त्यामुळे ते काका वगैरे तिकडचे माझ्या ओळखीचे झाले. तर ते मला सांगत होते सकाळी साडेसहा वाजल्यापासूनचे सर्व दर्शनासाठी येत आहेत आणि संध्याकाळपासून दुपारपासून ही लाईन चालू झाली आहे. म्हणजे जे जे टाईम काढून किंवा ऑफिसवरनं सुटून येत आहेत त्यांची ही लाईन आहे. तर आमचं आता छान असं दर्शन पण झालं आहे. आणि आता आम्ही इथे शॉपमध्ये आलो आहे. ॲक्च्युली माझे मावशी सासू आहे, त्यांचा आज पन्नासावा वाढदिवस आहे. तर त्यांच्यासाठी आम्ही गिफ्ट घ्यायला आलो आहे. त्यांचं छोटंसं सेलिब्रेशन केलं आहे वाढदिवसानिमित्त. तर आम्ही हे फ्लॉवर पॉट घेतलं आहे त्यांना. हा पॉट घेतला वेगळा आणि हे फ्लॉवर घेतलं आहे चॉईस करून असं. आणि आता ते गिफ्ट पॅकिंग करून घेतो. म्हणजे छान त्या दादा, तो दादा पण आहे, तो पण चांगला असा पॅकिंग करतोय, कारण का ते फ्लॉवर वेगळे पॅकिंग करायचे होते आणि पॉट वेगळा. तर त्याने त्याच्या आयडियानुसार छान असं पॅकिंग केलं. त्याला मध्ये असं गोल राऊंड करून त्याच्यामध्ये फ्लॉवर टाकले आणि छान वाटतं ते बघायला पण तसं. आणि छान एकच पॅकिंग पूर्ण झाली गिफ्टची. मस्त केलं आहे पॅकिंग त्याने पण. छान पॅकिंग झालं आहे आता त्याला पूर्ण करून. आता आम्ही निघतो हे घेऊन आणि तुम्हाला दाखवते सेलिब्रेशन वाढदिवसाचं.
तर आता आम्ही मठातनं जाऊन पण आलो आणि छान असं स्वामींचं दर्शन सुद्धा झालंय. दोन अडीच तासानंतर आमचं दर्शन झालं, कारण का लाईनच खूप मोठी होती आणि सकाळपासून चालू होते तिथे दर्शनासाठी.
स्वामी भक्त
असं ते तिकडचे काका आहेत, ते माझ्या ओळखीचे झाले, ते मला सांगत होते सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासूनचे सर्वजण म्हणजे स्वामींचं दर्शन करण्यासाठी येतात आणि दुपारपासून लाईन जास्त वाढायला लागली, कारण का दुपारी सर्वजण म्हणजे आपली कामं वगैरे आवरून आले, कोण ऑफिसवरनं आले, कोणाचं कोणाचं पर्सनल कामं करून आले तिथे म्हणजे असं स्वामींच्या दर्शनासाठी. आणि त्याच्यामुळे खूप गर्दी होती आणि योगायोग खूप छान झाला की आम्हाला आरती भेटली आणि खूप छान वाटलं. ते आरती आधी अटेंड केली आणि परत ते काका बोलत होते दर्शन करून आरतीसोबत, आरती झाल्याच्या नंतर मग दर्शन करून तुम्ही या म्हणून असं. तर आम्ही बोललो नको, आम्ही लाईनीतूनच येतो, आता आरती भेटलीच आहे तर दर्शनसुद्धा तसं आलो आहे लाईनी थ्रू तसंच येतो आणि घेतो. तर दर्शन पण घेतलं छान आणि मस्त छान वाटलं, खूप भारी वाटलं. एवढं छान असं तिथे सजावट केली होती बाहेर आणि खूप खूप असं पॉझिटिव्ह वातावरण होतं तिकडचं आणि खूप पॉझिटिव्ह पण वाटलं. तर आता आम्हाला जायचं आहे वाढदिवसाला. तर माझ्या मावशी सासूंचा पन्नासावा वाढदिवस आहे, म्हणजे माझे सासरचे माणसं लागतात ते. ॲक्च्युली माझ्या सासूची सिस्टर आहेत त्या, त्यांचा वाढदिवस आहे आज पन्नासावा. तर त्या पन्नासाव्या वाढदिवसाला आम्ही चालू सेलिब्रेशन आहे त्यांचं छोटंसं, त्यांच्या मुलांनी आणि मुलीने ठेवलेलं. तर आम्हाला इन्व्हाइट केलं आहे त्या सेलिब्रेशनमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे आणि तुम्हाला दाखवलंच आहे आता गिफ्ट वगैरे त्यांच्यासाठी आम्ही घेतलंच आहे. तर ते गिफ्ट घेऊन आम्ही चाललो आहे सेलिब्रेशनसाठी. तर आम्ही आता निघतो. तर कंटिन्यू करते तुम्हाला पुढचा ब्लॉग. आणि
या बेटा माझा एक
व्हिडिओ
दिलं मी.
हा जरा
त्यांना दे, हात नको पकडू.
तर हे डेकोरेशन वगैरे सर्व ह्या दादांनी केलं आहे आणि ह्या मावशी त्यांचा वाढदिवस होता त्या त्यांचा हा मुलगा आहे. तर ते स्मोकी वगैरे डेकोरेशन सर्व केलेलं आहे. प पुन्हा हे बलून्स आणि ते सर्व फायर वगैरे असतं ना, ते सर्व ह्यांचं बिझनेसच आहे तो. तर ते ऑर्डर घेतात ते आणि खूप छान पण सेलिब्रेशन केलं त्यांच्या वाढदिवसाचं.
व्हिडिओ करायचं होता हिला.
आता मावशींचा बर्थडे सेलिब्रेशन करून आम्ही आलो घरी मावशींच्या. हे मावशींचं घर आहे. आता इथे पार्टी आहे, म्हणजे जेवण आहे, ते जेवायला आम्ही आलोय घरी. सर्वांचे गप्पा चालल्या आहेत, गप्पा रंगल्या आहेत सगळ्यांच्या.
हा माझ्यामध्ये
त्याला ताट नको.
टेबल पाहिजे का?
भेटणार भेटणार.
मेट्रो नाही रे.
लास्ट अकरा वीसची इथून आहे, तिकडची काय
जाशील जाशील तोपर्यंत.
त्याला पहिला जेवायला देऊन पाठवून.
अगं तो नव्हता इथं.
अरे ना एक वेळ असते.
तो नवीन बसवला आता महेश.
झाले आता दोन वर्ष त्याला पण.
तो जुना काय केला?
देऊन टाका त्या पोराला, उलटासवाला. त्यांनी मग त्याच्या घरी घेऊन गेला तो.
त्याने किती दिले त्याचे काय?
किती?